नमस्कार, Housewife kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी बनवलेला आहे मस्त असा सोपी पद्धतीने बटाट्याचा आलू पराठा म्हणतात, बटाट्याचा पराठा. तर पाहूया आपण रेसिपी आणि साहित्य. खूप छान लागतो, नक्की करून पहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर पाहूया साहित्य आणि रेसिपी. तर मी पहिले गव्हाचा पीठ मळून घेणार आहे. तर मी कढईमध्ये एका गव्हाचा पीठ घेतलेला आहे, त्यात पाणी टाकून मीठ टाकून मळून घेणार आहे चांगला. आणि बटाटे शिजूनच घेतलेली आहेत. तर मी तुम्हाला गव्हाचं पीठ मळताना दाखवले दाखवते. तर बटाटे चांगले शिजलेले आहेत, पाहू शकता मी मस्त सोलून घेतलेली आहेत. आता छानपैकी मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे, सकाळी सकाळी नाश्ता मस्त असा बटाट्याचे पराठे होतात. किंवा तुम्ही बटाटा किसू शकता, किसून पण बारीक केला जातो, पण ह्याच्याने पटकन असा होतो. तर मी ह्याच भांड्याने करत आहे मॅश. तर झालेला आहे आपला बटाट्याचा मॅश. आता मी तुम्हाला दाखवते. इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, चिली फ्लेक्स आणि पुदिन्याची पावडर आहे आणि हळद आहे आणि मी घेतलेला आहे चाट मसाला आणि आमचूर पावडर थोडी मिक्स करून घेतलेली आहे. तर आता मी सर्व टाकून घेते. आणि पुदिन्याची पावडर बाजारामध्ये भेटते. तर आता मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही आलू पराठा भरून पहा, मुलं पण खूप आवडीने खातील आणि खूपच छान होतो. तर आता कोथिंबीर आहे ही, मी भरपूर अशी कोथिंबीर पण कापून घेतलेली आहे. तर आता मिक्स करून घेते चमच्याने. तुम्ही पराठ्याला तूप लावा, नाही तर बटर लावा किंवा तेल लावा, काही लावल्याने छानच होतात पराठे. पण मी सांगेल तुम्हाला तर बटर आणि तेल मिक्स करून घ्या. तर मी तेलच लावते आता.
तर मी एक चपातीचा मोठासा गोला घेतलेला आहे, तर त्याच्यातून मी अर्धा घेणार आहे. पण जितका तुम्ही पीठ छान मळाल ना तितकेच तितकाच पराठा छान होतो. आणि कधी पण पराठ्याचं पीठ मळताना थोडासा तेल टाकून मला पीठ आणि छान चांगला मलायचं पीठ आणि थोडं भिजत ठेवायचं पीठ. तर पाहू शकता मी आता चपाती लाटून घेतली, त्यामध्ये आता बटाट्याचं सारण भरून घेणार आहे. आता छानपैकी आपण पुरणपोळ्या करतो तसं भरून घ्यायचं आहे आणि सगळीकडून पॅक करायचं आहे. आता मस्त असं लाटून घ्यायचं आहे, हलक्या हाताने लाटायचं आहे. तर मी तुम्हाला नक्की वेगवेगळे पराठे नक्की त्याची रेसिपी पा टाकेन. मुली पराठा, गोबी पराठा, असे भरपूर असे प्र प्रकारे पराठे आहेत, पनीर पराठा, तर मी त्याचं नक्की रेसिपी टाकेन. तर मी आता आलू पराठ्याचा म्हणजे बटाट्याचा पराठा टा बन टाकलेला आहे. तर आता छानपैकी मी पाहू शकता मस्त अशी लाटून घेतलेली आहे आणि मी आता तव्यात टाकलेली आहे. आता तव्यामध्ये छान एक बाजू साईड चांगली भाजून द्यायची आणि मग नंतर पलटायचं आहे, नाहीतर मग ती फुटणार. तर आलू पराठा खूप छान लागतो, सकाळचा नाश्ता हेवी करायचं तर मग थोडासा आलू परा पराठेच खायचे असे वेगवेगळे प्रकारचे. आणि मुलांना तर भाजी अशी पण मुलं खात नाही, तर असे पराठे बनवून तुम्ही खायला घाला. पाहू शकता मी सगळीकडून असं मस्त तेल लावत आहे. बटर घेऊ शकता, तूप घेऊ शकता लावायला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा.
तसंच आता छानपैकी मी दुसरा पराठा घेतलेला आहे. पहिला पराठा झालेला आहे शे शेकवून, मी दुसरा पराठा दाखवत आहे. पाहू शकता मस्त असं झालेलं आहे आलू पराठा. तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. तर झालेलं आहे आपलं, पाहू शकतो मस्त असं शेकवलेलं आहे मी. तर तुम्ही सॉस बरोबर, दही बरोबर आलू पराठा नक्की खाऊ शकता. तर तर असेच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ पाहत राहा. Thank you.